दरम्यान शक्तिपीठ महामार्गाला विरोध वाढताना दिसतोय. आता ठाकरे गटानं सुद्धा विरोध दर्शवलाय. शक्तिपीठ महामार्गामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, त्याचबरोबर आम्हाला मुंबई, गोवा आणि कोस्टल रोड महत्वाचा असं म्हणत विनायक राऊत यांनी विधान केलंय. त्याचबरोबर अजित पवारांनी मुंबई गोवा महामार्गाची नवी डेडलाईन दिली आहे. अजित पवारांचं आश्वासनही खोटं ठरणार असल्याचं राऊत म्हणाले.
शक्तिपीठाला विरोध जे जे शेतकरी बागायतदार आपली परंपरागत वंश परंपरागत भूमी वाचवण्यासाठी जे रस्त्यावर उभे राहत आहेत त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी खंबीरपणे उभे राहणार आहोत. आणि कदाचित मेच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही या सगळ्या 12 गावातल्या ज्या शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, विरोध करणारे आहेत, त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटणार सुद्धा आहोत. चिपळूणचा पूल असेल, संगमेश्वरचा रस्ता, पालीपर्यंतचा रस्ता, पालीतलं पूल, लांजातलं पूल हे तयार व्हायला किमान अजून 1 वर्ष तरी लागेल. आणि संगमेश्वर ते पाली आणि रायगड जिल्ह्यातील माणगावच्या पुढचा भाग हा संपूर्ण तयार करायला अजून किमान किमान 1 वर्ष तर नक्कीच लागेल. त्यामुळे तुमचं 30 जून हे थातुरमातुर डेडलाईन हे आजपर्यंतच्या अनेक मंत्र्यांनी जशी दिली तशी तुमची पण असेल.